ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय सोपल साहेब, विश्वासभाऊ वारबोले, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, परवा वैरागचं भाषण त्या आमदारांना लय झोंबलंय. आमच्यावर आमच्या आई वडिलांनी अतिशय चांगले संस्कार केले, त्यामुळं एवढ्या खालच्या पातळीला मी जाणार नाही, कारण या बार्शीकरांनी जितक्या दिवस कसं सहन केलं असलं नेतृत्व हेच मी विचार करतो. कारण मी वैरागमध्ये बोलत असताना ज्या नानांच्या नावानं मतं मागतो त्या नानांचा फोटो तू पेपरमध्ये टाकत नाही. इलेक्शन लागलं कारखाना आणि तालुक्याचा विषय काढता, एवढं म्हणल्यावर एवढं झोंबायचं काय कारण नाही तुम्हाला? खरं बोलल्यावर माणसाला जमतं. आणि काय भाषा, मी कोरके किंवा डिसले नाही, मी निंबाळकर आहे एवढं लक्षात ठेवा. उद्या तू भोसले चौकात कवाही मला बोलो, एकटा त्या ठिकाणी येऊन उभा राहतो. अजून तुला वैराग आणि वैराग भागातली माणसं माहिती नाही ते. एकदा माग लागली तर पुन्हा नदीच्या पलीकडे येऊ द्यायची नाही, ती एवढी ताकद आमची आहे. आणि मला बार्शीकरांना विनंती करायची आहे, बेहून राहू नका. हे भित्रायलंय, बॅनराला ब्या दाखवते, आरेला का रे म्हणा, कारण ही प्रवृत्ती अतिशय वाईट आहे. साध्या साध्या गोष्टीवर जर लोकांना त्रास देण्याचं काम हे माणूस करत असेल, अरे आम्ही एखादा विषय मांडल्यानंतर तुला एवढा राग यायचं कारण काय? ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या मांडल्यानंतर तुला राग येतो. तू फक्त निंबाळकर नावामुळं वैराग भागातून तुला मतं पडली ती ही बी विसरू नको, कारण तुझ्या स्टेजवर संतोष दादा आहेत म्हणून मी गप बसलोय. इथून पुढं जर नीट नाही बोलला तर नदीच्या पलीकडे ये, तुला बाजारा मी दाखवतो.
कारण आजपर्यंत आम्ही अनगरकराला सुद्धा भेलो नाही. तू तर फक्त चाळीतला आहे राजा, तू माझा नादच करू नको. कारण सगळ्याला माहित आहे मागच्या 15 वर्षाखाली मकरंद निंबळकर काय होता ती सगळ्याला त्या भागातल्या लोकांना माहित आहे. पुन्हा मला ती करायची वेळ येऊ देऊ नको एवढं तुला सांगतोय. कारण एक विचारानं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलोय. आम्ही मतं का मागतोय? आमचा उमेदवार गेली 5 वर्ष सर्वसामान्य माणसाची काम करतायत. ओमदादांनी कोणाचा फोन उचलला नाही असा माणूस नाही. त्या माणसाला मतदान करण्यासाठी आज गावगावातील प्रत्येक गावातील माणूस, कुठलाच गाव मायनस राहणार नाही अशी परिस्थिती आज आपल्या तालुक्यातली आहे. आणि त्याचाच दुखणं ह्याला झालंय, जिथं जाईल तिथं 20-25 माणसं. काल सभेला बी जवळजवळ 9 वाजल्या तर खुर्च्या रिकाम्याच होत्या. त्याच्यामुळे इतकं चिडला तो अंदा हेलपाडा घातला त्यानं चौकात. इकडून आलं माढ्या रोडला गेलं, माढ्या रोडवर आलं सोलापूर रोडला गेला. अरे तुझ्या वागणुकीमुळे ही परिस्थिती आज निर्माण झाली आहे. ज्या आशेनं ह्या तालुक्यातील मराठा समाजाने तुला मराठ्याचा नेता म्हणून मोठं केलं, त्याच लोकांना तू आज संपवण्याचं काम करतोय. काय त्या डिसलेनी तुझी गोडं मारलं होतं, काय कोरक्यांनी तुझं गोडं मारलंय? तुझ्यासाठी आमदार करण्यासाठी तुझ्या पहिल्या इलेक्शनला मी होतो त्यावेळेस तुझ्या गाडीला डिझेल डिसल्यांनी टाकलेला ही विसरू नको तू. ज्या माणसांनी तुम्हाला मोठं केलं, गेल्या वेळेस विश्वास भाऊ, डिसले, कोरके हे सगळे बरोबर तुझ्या होते आणि आज त्यांना संपवण्याची भाषा करतोय. म्हणजे कुठल्या प्रवृत्तीचा माणूस? मी एकटाच पाहिजे, कोण मोठं झालेल्याला चालत नाही. त्यामुळं माझी विनंती आहे बार्शी शहरातल्या लोकांना, भिवू नका. अरे एक दिवस मारायचंय, शिळी होऊन जगण्यापेक्षा वाघ होऊन जगा. कुणाच्या कारण ही प्रवृत्ती जर पुढे वाढली तर कुणाला घराच्या बाहेर निघायला सुद्धा मुश्किल होईल. अजून ह्याच्यात काहीच नाही, पुढचं विधानसभा आहे, त्याच्या आधीच ही बुरबुर करायला लागले. पुन्हा निवडून आल्यावर तर कसं करल ह्याचा विचार तुम्ही करा बार्शीकरांनो. आमच्या वाऱ्या भागातली माणसं भेट नाही ती, कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे ती करायची. उगा आता ह्या 10 वर्षात आम्ही जरा शांत राहिलोय, त्याच्यामुळे तो आमच्या नादी लागू नको. त्यामुळं जास्त काय बोलत नाही. ओमदादांचं चिन्ह आहे मशाल, मशाला पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताच्या कहणं निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मकरंद मालक. यानंतर बार्शी तालुक्याचा डाण्या वाघ सन्माननीय युवराज बापू काटे यांना विनंती, आपण कृपया व्यासपीठावरती यावं.